नमस्कार. तर बहीण भावांच्या नात्यातला गोडवा वाढवणारा सण म्हणजे रक्षाबंधन. तर ह्या रक्षाबंधन सणाच्या दिवशी प्रत्येकजण आपल्या भावासाठी बाहेरून मिठाई विकत घेत असतात, पण आज आपण मिठाई बाहेरून न घेता घरीच असे छान मोतीचूरचे लाडू, हलव्यापेक्षाही छान असे मोतीचूरचे लाडू कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. आणि हे लाडू तुम्ही बघू शकता एकदम रसरशीत असे बनवून तयार झालेले आहे. आणि याच्यासाठी आपल्याला बेसनाची बुंदी अजिबात पाडायची गरज लागत नाही. बुंदी न पाडता, डाळ न वापरता एकदम झटपट अगदी दहा मिनिटात बनवून तयार होतात. आणि याच्यासाठी जास्त भांड्याचा पसारसुद्धा घालावा लागत नाही. चला तर मग लगेच वेळ वाया न घालवता छान असे आपण हे लाडू बनवायला सुरुवात करूया. तर हे लाडू बनवण्यासाठी ना मी इथं दोन वाटे एवढं बेसन पीठ घेतलेले आहे. तर घ सुरुवातीलाच घरातली कुठली एखादी वाटी घ्यायची सेट करून आणि त्याने सगळे मापं घ्यायचे. आणि हे बेसन मी ना अगोदरच चाळून घेतलेले आहे, त्यामुळे मी असंच घेते. बेसन पीठ आपल्याला हमेशा चाळूनच घ्यायचं आहे. तर मी ह्या वाटेने दोन वाटे एवढं बेसन पीठ घेतलेले आणि जास्त गच्च भरून नाही घेतले, एकदम हलका हलका असं भरून घेतले. दोन वाटे एवढं बेसन पीठ घेतलेले. आता याच्यामध्ये आपल्याला कुठलाही सोडा वगैरे काही न टाकता डायरेक्टच पाणी टाकून आपल्याला याचं पातळ असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आणि जसं आपण वडापाव बनवण्यासाठी याचं बॅटर तयार करतो ना, सेम तसंच करायचं आहे. ना जास्त पातळ ना जास्त घट्ट अशा पद्धतीने. जसं जसं पाणी लागेल ना तसं तसं आपल्याला टाकायचं. पाण्याचं प्रमाण वगैरे काही लागत नाही, जसं आपल्याला गरज लागेल तसं पाणी टाकून घ्यायचं. तर बघू शकता अशा पद्धतीने मी याला पातळ असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आणि सेम जसं आपण वडापाव बनवण्यासाठी करतो ना तेवढंच करायचं आहे. बघू शकता याची कन्सिस्टन्सी, जास्तही पातळ करू नका किंवा जास्त घट्ट करू नका, अशा पद्धतीनेच हे बॅटर पाहिजे. आपण चमच्यातून असं सोडलं ना तर एकदम सरळ असं खाली पडून कुठेही तुटणार नाही अशा पद्धतीने पाहिजे. आता लगेच आपल्याला काय करायचं, गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवायची आणि त्याच्यामध्ये तूप आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही तेलही वापरू शकतात, पण तुपामध्ये जर केलं ना याची चव एकदम छान लागते, त्यामुळं तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल तूप काही घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने आपल्याला चमच्याने बॅटर याच्यामध्ये सोडून घ्यायचे. तेल व्यवस्थित आधी आपल्याला नीट गरम करून घ्यायचे आणि नंतर असं चमच्याने असं जे शेव सोडतो ना तसं सोडून घ्यायचे आणि छान असं दोन्ही बाजूने याला तळून घ्यायचे. आणि जास्त याचा कलर अजिबात चेंज करून घ्यायचा नाही, हलकासा कलर बदलला की लगेच आपल्याला याला काढून घ्यायचे. तर बघू शकता व्यवस्थित याचा थोडासा हलकासा कलर बदललेला आहे आणि छान असं तळलेलं आहे. लगेच आपल्याला एका ताटामध्ये याला काढून घ्यायचं आहे आणि अशाच पद्धतीने दुसरंसुद्धा आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशाच पद्धतीने दुसरेसुद्धा शेव मी इथे चमच्याने काढून टाकून घेतलेले आहे आणि हे सुद्धा व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचं आहे, जास्त कलर बदलून घ्यायचा अजिबात नाही. आणि हे सुद्धा काढून घ्यायचे आणि अशाच पद्धतीने सगळे आपल्याला ही शेव पाडून घ्यायची. तर बघू शकता हे सगळे शेव मी इथं पाडून घेतलेली, छान असे थंड झाल्यानंतर कुरकुरीत बनवून तयार होते. जे जाड जाड राहिलेलं असते ना तर ते थोडंसं नरम असते, नरम असलं तरी काय हरकत नाही, आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. पण बघू शकताय छान असे आपले शेव बनवून तयार झालेले, एकदम सोपी पद्धत आहे. थोडंही तुम्हाला इथं कुठलेही अडचण येणार नाही अशा पद्धतीने लाडू करवताना किंवा चुकणारसुद्धा नाही, कारण खूपच सोपी पद्धतीने हे तयार होतात. आता अशा पद्धतीने आपल्याला ही शेव याची बारीक अशी त्या हाताने अशी बारीक करून घ्यायची, म्हणजे आपल्याला हे मिक्सरमध्ये अशी टाकून बारीक वाटता येईल.
तर याला मिक्सरमध्ये टाकून घ्यायचं आहे. जेवढं मिक्सरच्या भांड्यात बसेल तेवढं टाकून घ्यायचं आहे आणि याला चालू बंद करत ना आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं, जास्त बारीक नाही वाटून घ्यायचं. तर बघू शकता अशा पद्धतीने चालू बंद करत ना मी याला थोडंसं असं जाडसर वाटून घेतले. तुम्ही बघू शकता किती छान आहे दिसू राहिलेलं, मस्त असं रवाळ वाटून घेतलेलं आहे. आता हे एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊया. तर बघू शकता इथं मी एका मोठ्या ताटात काढून घेतले आणि बघू शकता किती मस्त असं दिसू राहिले. जसं आपण मोतीचूरचे लाडू बनवण्यासाठी बारीक बारीक अशी बुंदी बनवतो ना, सेम तसं दिसू राहिले. तुम्ही बघू शकता बुंदी न पाडता सुद्धा आपली छान अशी त्या बुंदी बनवून तयार झालेली आहे. दिसायला पण किती छान दिसू राहिले, तुम्ही बघू शकताय. आता अशाच पद्धतीने आपण दुसरं सगळं राहिलेलं आहे ना हे वाटून घेऊयात. आणि मिक्सर हे चालू बंद करायचं, एक सोबत नाही फिरवायचं, नाहीतर एकदमच असं बारीक होऊन जाईल. चालू बंद करतच वाटायचं, इथे लक्ष ठेवायचं आहे. तर बघू शकता इथं सगळं हे मी शेवचं बारीक असं वाटून घेतलेलं आहे आणि किती मस्त असं रवा बघू शकता तुम्ही, छान असं दिसू राहिलेलं आहे. आता याला जरा वेळ साईडला ठेवूया, आपण लगेच साखरेचा पाक तयार करून घेऊयात. आता पाक बनवण्यासाठी ना एका जाड बुडाच्या कढईमध्ये ज्या वाटीने आपण दोन वाटी बेसन पीठ घेतले त्याच वाटीने एक वाटी एवढी साखर घ्यायची. तुम्हाला साखरेचं प्रमाण थोडंफार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. आणि त्याच वाटीने अर्धी वाटी पाणीसुद्धा टाकून घ्यायचं आहे. आणि सुरुवातीला फास्ट गॅसवरती साखर पूर्ण आपल्याला वितळून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला गॅस कमी करून कमी गॅसवरती याचा एक तारी एवढा पाक होईपर्यंत हे पाक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर बघू शकता हळूहळू पूर्ण यातली साखरसुद्धा वितळलेली आहे. आता आपल्याला कमी गॅसवरती ना एक तार येऊपर्यंत याचा पाक तयार करायचा आहे. पाक जास्तही घट्ट करायचा नाही किंवा जास्तही पातळ ठेवायचं नाही. एकदम एक तार आल्यानंतर लगेच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर बघू शकता हळूहळू हा पाक आपल्याला झाल्यासारखं दिसतोय आणि असा आपण चमच्याने वरून असा पाक खाली सोडल्यानंतर याची ना एक तार अशी तुटल्यासारखी दिसते, बघू शकता तुम्ही, म्हणजेच आपला पाक तयार झाल्यासारखा वाटतोय. तरीसुद्धा आपण एकदा पाक असं बोटावरती घेऊन चेक करूया. तर बघू शकता थोडासा पाक मी इथं बोटावरती घेतला आहे आणि तुम्हाला दिसत असेल दोन बोटाच्या मध्ये एक तार बनते म्हणजे पाक तयार आहे. लगेचच याच्यामध्ये आपल्याला थोडंसं वेलची पावडर टाकून घ्यायचं आहे. तर मी इथं दोन चार वेलची सॉरी थोडीशी वेलची साखर टाकून इथं खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतली, ते टाकून घ्यायचे. त्यानंतर मी इथं थोडासा लाल कलर टाकून घेतला आहे. ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाका, नाही टाकलं तरीसुद्धा चालेल, पण टाकल्यानंतर छान असे दुकानासारखे लाडू दिसतात म्हणून मी इथं टाकून घेतलं आहे. त्यानंतर लगेच आपलं हे लाडूसाठी जे मिश्रण आहे ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला इथं व्यवस्थित असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने फास्टमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. आता हे नीट मिक्स केल्यानंतर लगेच याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला दहा मिनटं असंच हे मिश्रण ठेवायचं आहे, म्हणजे छान असं मिश्रण फुलतं. तर बघू शकता दहा मिनटानंतर मी हे मिश्रण एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊ राहिले. अजून मिश्रण हलकंसं कोमटच आहे, तरच आपल्याला लगेच याचे आता लाडू तयार करून घ्यायचे. तर लाडू तुम्हाला किती मोठा किंवा किती छोटा पाहिजे ह्या अंदाजाने तुम्ही हे लाडू बनवू शकता. हे लाडू जास्तही छोटे नसतात किंवा जास्तही मोठे नसतात, अशा पद्धतीने मीडियम आकारात मी हे लाडू तयार करून घेऊ राहिले. आणि बघू शकता एकदम सहज हे लाडू बनवू राहिलेत आणि किती छान असे दिसू राहिलेत. सेम दुकानामध्ये भेटतात ना सेम तसेच दिसू राहिले, एकदम मस्त असे आपले लाडू बनवून तयार होऊ राहिले.
आता एका ताटामध्ये इथं ठेवून घेतलेलं आहे. आता तुम्हाला आणखी एक लाडू बनवून दाखवते. एकदम सहज हा लाडू बनवून तयार होतो. कुठलीही जास्त मेहनत घेता किंवा जास्त भांड्याचा पसारा न घालता, कुठलीही जास्त मेहनत न करता हे लाडू आपले झटपट बनवून तयार होतात आणि चवीला तर एकदम छान बनवून तयार होतात. तर बघू शकता दुसरासुद्धा इथं लाडू बनवून तयार झालेला आहे आणि किती छान असे दिसू राहिले, सेम दुकानासारखे आपले इथं लाडू बनवून तयार झालेले आहेत. तर अशाच पद्धतीने आपल्या इथे ना हे सगळे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता इथं मी सगळे लाडू तयार करून घेतलेले आहेत. आता याला अशीच आपल्याला सजावट म्हणून किंवा डेकोरेशन म्हणून अशा पद्धतीने मी बदामाचे काप लावून घेतलेले. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलेही ड्रायफ्रूट्स लावून घेऊ शकता किंवा लाडू बनवताना त्याच्यामध्ये सुद्धा ड्रायफ्रूट्स टाकू शकता. तर मी अशा पद्धतीने बदामाचे काप इथं लावून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता किती छान असा आपला लाडू बनवून तयार झालेला आहे. आहे का नाही सोपं? तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. जास्त बुंदी पाडायची पण ठे झंझट नाही, कुठलं टेन्शन नाही, एकदम झटपट हे आपले लाडू बनवून तयार होतात. आणि लाडू तर चवीला एवढा भारी लागतो की तुम्हाला काय सांगू. आता कुठलाही पदार्थ ज्यावेळेस आपण स्वतः बनवतो आणि खातो तेव्हाच आपल्याला टेस्ट समजते. त्यामुळे तुम्हीसुद्धा नक्की या रक्षाबंधनाला अशा पद्धतीचे लाडू ट्राय करा, खा आणि मग मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा की कशी वाटली रेसिपी. आणि रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. तुम्ही एक लाईक केलं ना की मला व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे लाईक करा आणि रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये किंवा नातेवाईकांमध्ये सुद्धा शेअर करा आणि नक्की तुम्हा तुम्हीही अशा पद्धतीने बनवून बघा. रेसिपी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.